डिजिटल अटक दाखवून कोट्यवधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या तीन जणांना नवी मुंबई पोलिसांनी अटक केली आहे. यात अजून अनेक संशयित आरोपींचा सहभाग असून त्यांचा शोध सुरू आहे. या संशयित आरोपींच्या विरोधात सायबर गुन्हेगारी व्यतिरिक्त संघटित गुन्हेगारी प्रतिबंध कलम लावण्यात आले आहे. हे संशयित आरोपी बनावट आंतरराष्ट्रीय कॉल सेंटर चालवत होते. देशभरात त्यांच्याविरुद्ध त्र्याहत्तर ऑनलाईन फसवणुकीचे गुन्हे नोंदवले गेले आहेत. गुन्ह्याचा तपास सुरू असून आणखी बळी समोर येण्याची शक्यता आहे. रमेश बाबूलाल शेठ, अमेश दीपक तुलशीदास शहा आणि राजकुमार गेलाराम नारंग ही अटक करण्यात आलेल्या व्यक्तींची नावे आहेत. नवी मुंबई येथे प्रोफेसर म्हणून नोकरी करणाऱ्या एका महिलेची तब्बल एक कोटी एक्क्याऐंशी लाख बहात्तर हजार सहाशे सदुसष्ट रुपयांची फसवणूक चौदा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान या त्रिकुटाने अन्य साथीदारांच्या मदतीने केली होती. या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी तांत्रिक तपास केल्यावर फिर्यादी यांनी ज्या तीन बँक खात्यात पैसे टाकले ते तीन खाती मुंबईतील बँकेत असल्याने बँक खातेदार असलेल्या संशयितांना अटक केली, अशी माहिती पत्रकार परिषदेत सहाय्यक पोलीस आयुक्त अजय कुमार लांडगे यांनी दिली.
चौदा आणि पंधरा जानेवारीला एक अ, महिला व्हिक्टीमला व्हॉट्सॲप कॉलवरून तुमची एका ईडीच्या केसमध्ये संबंध आहे आणि तुमची चौकशी केली जाईल, त्यांना व्हॉट्सॲपवर E D, C B I, income tax, supreme court असे वेगवेगळे लेटर्स पाठवून त्यांच्या मनामध्ये भीती घालून त्यांची जी प्रॉपर्टी आहे ती देखील सर्व सीज केली जाईल, सील केली जाईल, जप्त केली जाईल, अशा प्रकारची भीती घालून त्यांना डिजिटली अरेस्ट केलं आहे असं गुन्हेगारांनी, सायबर क्रिमिनल्सनी सांगितलं आणि त्यांच्याकडून त्यांच्या सगळ्या बँकांची फायनान्शियल त्यांचं जे काही नेटवर्क आहे त्याची माहिती घेऊन त्यांना दिलेल्या अकाउंट्सवर पैसे ट्रान्सफर करायला लावले आणि अशा प्रकारे सुमारे एक महिना त्यांच्याकडून एक कोटी एक्क्याऐंशी लाखाच्या वर रक्कम त्यांनी ट्रान्सफर करून घेतली. आणि मग त्यानंतर एक महिन्यानंतर व्हिक्टीम ज्या आहेत त्या पोलिसांकडे, नवी मुंबई पोलिसांकडे अप्रोच झाल्या. आपण ताबडतोब सायबर पोलीस स्टेशनला त्याचा गुन्हा नोंद केला. हा सिरियस गुन्हा असल्याने, एका महिलेला डिजिटल अरेस्ट करून एवढी मोठी रक्कम लुटलेली असल्याने माननीय पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे, आमचे ॲडिशनल कमिशनर दीपक साकोरे साहेब आणि D C P crime Shri Amit Kale यांनी क्राईम ब्रँचच्या सेंट्रल युनिटला या गुन्ह्याचं डिटेक्शन करण्यासाठी आदेशित केलं होतं. क्राईम ब्रँचचे senior P I Sunil Shinde आणि त्यांचे सहकारी श्रीनिवास तुंगेनवार, पोखरे, भोसले आणि स्टाफ यांनी गेली काही महिने त्यामधलं टेक्निकल ॲनालिसिस करून आरोपी सुरुवातीला निष्पन्न केले आणि त्यापैकी तीन आरोपींना अटक करण्यामध्ये सेंट्रल युनिटला यश आलेलं आहे. या अटक आरोपींकडून आत्तापर्यंत अकरा लाखाच्या वर रक्कम जी हस्तगत बँके अकाउंटमध्ये जी मिळून आली ती हस्तगत झाली, ती व्हिक्टीमला परतही केलेली आहे. त्यांच्याकडून एक लॅपटॉप, वेगवेगळे अठरा मोबाईल फोन आणि त्यानंतर वेगवेगळ्या बँकांचे chequebooks, passbooks, SIM cards, debit cards, तसंच फॅब्रिकेशन ऑफ डॉक्युमेंटसाठी लागणारे रबरी शिक्के असा इतर मुद्देमालसुद्धा हस्तगत केलेला आहे. या आरोपींनी या आरोपींवर यापूर्वी वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. त्यांच्याकडून या गुन्ह्याव्यतिरिक्त ठाणे सायबर पोलीस स्टेशनचा एक गुन्हा डिटेक्ट झालेला आहे आणि यांनी ज्या अकाउंट्सचा वापर केला त्या अकाउंट्सवर त्र्याहत्तर N C C R P पोर्टलवर रजिस्टर केलेल्या कंप्लेंट्सचे पैसे डायव्हर्ट झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे. आरोपींची मोडस ऑपरेंडी थोडक्यात अशी आहे, हे एक कुठंतरी दुकान गाळा भाड्याने घेतात, त्या ठिकाणी एक कंपनी स्थापन करण्यासाठी बोगस डॉक्युमेंट्स बनवतात, त्या डॉक्युमेंट्सच्या आधारे किंवा ऑफिशियली अप्लाय करतात. काही आजकाल रजिस्ट्रेशन जे आहेत ते ऑनलाईन रजिस्ट्रेशन होतं कंपनीचं, रजिस्ट्रार ऑफ कंपनीजकडे करत नाहीत आणि मग त्या सगळ्या याच्या आधारे तिथं एक बोर्ड लावून टाकतात त्या कंपनीचा गाळ्याला आणि अकाउंट ओपनिंगसाठी बँकेला अप्रोच करतात. बँकेमध्ये ही कंपनी असल्याने एल एल पी कंपनी स्थापन करतात, कंपनी असल्याने करंट अकाउंट ओपन करतात, त्याची इंटरनेट फॅसिलिटी घेतात, इंटरनेट बँकिंगचं लिमिट एक्सटेंड करून घेतात आणि ते सगळे बँकिंगचे क्रेडेन्शियल्स, त्याचं डेबिट कार्ड, त्याच्यासाठी लागणारे SIM card, mobile SIM card हे सगळं दुबई आणि अथवा इतर देशामध्ये पाठवून दिलं जातं, जिथून असे कॉल सेंटर्सच बनलेले आहेत. आपल्याकडेही काही ठिकाणी अशा प्रकारचे कॉल सेंटर्स आढळून आलेले आहेत आणि ते त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि मग ते असं व्हिक्टीमला शोधतात आणि अशा प्रकारची भीती घालून त्यांना पैसे ट्रान्सफर करायला भाग पाडतात.